नमस्कार, khabar janta takमध्ये तुमचे स्वागत. अफवा नाही, सत्य बातमी आहे. बघूया आजची विशेष बातमी.
गेला आणि या जगावर गेलेल्या संदेशाचं जागतिक स्तरावर सर्व बौद्ध देशांनी याची दखल घेतली आणि त्या दखलेतूनच हा कार्यक्रम इथे आयोजित केला आहे. आम्ही इथल्या तमाम बौद्ध उपासक उपासिकांना विनंती करतो आयोजकांतर्फे की त्यांनी या चॅन्टिंगच्या या कार्यक्रमाला न चुकता सर्व उपस्थित राहावं आणि बौद्ध द जे पारंपरिक बौद्ध धर्म आहे, द दार्शनिक बौद्ध धर्म आहे, जे बौद्ध भिक्खू आहेत ते कसे बौद्ध धम्माची वाटचाल करतात हे बघायचा एक फार मोठा चान्स आपल्या नागपूर आणि विदर्भातल्या सर्व उपासक आणि उपासिकांना आला आहे. मी तसंच सर्व भारतीय बौद्ध महासभा, त्रैलोक्य बौद्ध महासंघ, अजून राष्ट्रीय पारिवारिक धम्मसंगोष्ठी, या सर्व तमाम जेवढ्या बौद्ध धर्माचा प्रचार करणाऱ्या संस्था आहेत त्यांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा आणि आपल्या या संस्थेच्या माध्यमातून आपण जागतिक पारंपरिक बौद्ध धर्म कसा आहे आणि आपण स्वीकारलेला बौद्ध धर्म कसा आहे यामध्ये कशी सांगड घालून आपण बौद्धाची परंपरा कशी निर्माण करू शकतो भारतामध्ये, हा एक चांगला चान्स यावेळेस सर्वांना उपलब्ध करून या आवाज इंडिया आणि सर्व सर्व संस्था सखी मंच या सर्व विविध संघटनांनी तुमच्यासाठी उपलब्ध केला. आम्ही आवाहन करतो की तुम्ही न चुकता, रविवार सुट्टीचा दिवस आहे, त्यामुळे तुम्हाला सर्वांना चान्स आहे, तो कृपया सर्वांनी उपस्थित राहावं.
सर सखी.
हे आपण बघितलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो मोठा दीक्षा समारंभ या ठिकाणी घडून आला आणि त्या माध्यमातून जागतिक स्तरावर नागपूर हे सगळं संपूर्ण जगाच्या पटलावर नागपूर हे नाव गेलेलं आहे. आणि त्रिपिटक चॅन्टिंगचा महत्त्वाचा उद्देश आहे की बुद्धांची जी वाणी आहे, म्हणजे बुद्धांचे जे सुत्त आहेत, त्या काळामध्ये बुद्ध जे जे बोलले ते सगळं मानवाच्या कल्याणाचे ते सुत्त होते आणि त्या त्या काळातल्या अनुसरून ते सुत्त निर्माण झालेले आहेत. तर इंटरनॅशनल चॅन्टिंगचा महत्त्वाचा उद्देश आहे की आंतरराष्ट्रीय स्तरावरची जी सगळी भिक्षू मंडळी या ठिकाणी येणार आणि त्या ठिकाणी बुद्धाचे मानवीय कल्याणाचे जे वचन आहेत, जे बुद्ध वचन आहेत, त्या बुद्ध वचनाचं या ठिकाणी सातत्याने वाचन होणार आहे. आणि वाचन करण्याचा महत्त्वाचा उद्देश आहे की भारतातनं बुद्ध धम्माचं निर्माण झालेलं आहे, ही बुद्धाची भूमी आहे भारत, आणि त्या अर्थाने नागपूरला एक वेगळं आकर्षण आहे. नागपूरमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातनं या ठिकाणी धम्म प्रवर्तन झालेलं आहे. आणि म्हणून या चॅन्टिंगच्या माध्यमातून आपण सर्व पत्रकार मंडळींना मी बोधिपक्षीय फाउंडेशनच्या वतीने बोलते, बोधिपक्षीय धम्म फाउंडेशनच्या ज्या धम्मदिना या जी आहेत त्यासुद्धा यामध्ये आयोजक म्हणून आहेत. आपण सर्व पत्रकार मंडळींना विनंती आहे की आपल्या वर्तमानपत्र असो की बाकी इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून नागपूर आणि विदर्भामध्ये एक आवाहन या माध्यमातून जावं की जेणेकरून मोठ्या संख्येने लोक या ठिकाणी लाभ घेऊ शकतील.
Thank you.
ही होती आजची विशेष बातमी. बघत रहा khabar janta tak. लाईक, सबस्क्राईब करा. धन्यवाद.